नमस्कार, पीसीआर न्यूज में मैं रोहित चौहान आपका हार्दिक स्वागत करता हूं।
उल्हासनगर शहरातील रिक्षा चालक मालकच्या आंदोलनाला उधाण. युनियन अध्यक्ष विकीभाई बुल्लर यांच्या नेतृत्वाखाली रिक्षा चालक मालक यांच्या अखेर संतापाचा विस्फोट. स्थानिक पोलीस स्टेशनला अन्यायकारक विरोधात आज रोजी शेकडो रिक्षा चालकांनी एकत्र येऊन निवेदन देण्यात आले व आंदोलनाचा दिला इशारा. चला तर पाहूया पीसीआर न्यूज, बातमी तुमची, नजर आमची.
ही सगळी माहिती खरी आहे आणि या माहिती जर चुकीची असेल तर आम्हाला कायद्याप्रमाणे शिक्षा व्हावी.
बरोबर.
तिथे कुठल्याही पद्धतीने या कलमावर हा दंड आहे असं लिहिलेलं नाही, आपण बघू शकता. नंबर दोन,
मोटर वाहन कायद्यामध्ये बी प्रोव्हिजन आहे.
मोटर वाहन आता विकी भाई बोलले ना, हे लिहिलेलं मला दाखवा तुम्ही.
मोटर वाहन कायद्यामध्ये कुठला दंड म्हणजे
हा जो तुम्ही दहा हजाराचा दंड करता.
तो ऑनलाईन मशीनमध्ये मोटर व्हेकल ऍक्टमध्ये जर तुम्ही वाचाल ना, तर तर त्यामध्ये त्यामध्ये त्या हां, तो सर सरकारी आदेशमध्ये ते ऍक्टमध्येच लिहिलेलं आहे.
मग अच्छा अच्छा ठीक आहे, सगळं सगळ्यात जाऊ द्या. त्याचा जर सरकारी जर असेल त्याचा आदेश तो मला दाखवा. कुठे?
ऍक्टमध्ये त्या सेक्शनमध्ये सहासष्ट सेक्शन आहे, त्याची शिक्षा कलम एकशे ब्याण्णव आहे.
हा हा
एकशे ब्याण्णवमध्ये ते शिक्षा लिहिलेली आहे. एक तर दंड असेल किंवा इम्प्रिझनमेंट असेल.
त्याचं एक पत्रक मला द्या. मग आता आम्ही काय करावं? आता रिक्षाचं शेअर वाढवावे, चौथा शीट नाही घेतलं, चलो नो प्रॉब्लेम.
आपण एक आपण एकच करायचं चौथा सीट.
काला जय काला जय काला जय काला जय काला. रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद. विक्की भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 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 रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद. जय काला जय काला जय काला जय काला. रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद, रिक्षा युनियन जिंदाबाद. विक्की भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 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 रिक्षा युनियन जिंदाबाद, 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 रिक्षा युनियन जिंदाबाद.
मागणी आमची एकच आहे दहा हजार रुपयाचा दंड जो आहे तो कायद्याला धरून नाहीये. परमिट कंडिशनचं उल्लंघन ते बोलतात, पण आता मी साहेबांशी बोललो, त्यांच्याकडे परमिट कंडिशनची लिस्ट सुद्धा नाहीये. पण ते कायद्याने बांधलेले असल्यामुळे त्यांची पॉवर नाही आहे का ते दहा हजार रुपयाचा दंड कॅन्सल करतील. त्यामुळे आमचं निवेदन ते वर पाठवणार आहे. आणि हे जे वार्डन लोक जे फोटो काढतात तोही एक विषय होता, दहा हजारचा दंडाचा विषय होता. आणि आमचे जे अध्यक्ष विकेबाई आणि कार्यकारी अध्यक्ष मिठी यांनी सांगितलं की तुम्ही पहिले जे एकशे पंचवीसचा कलम लावत होता ते एकशे पंचवीसचा कलम लावा. पंधराशे रुपये दंड भरण्याला काही आमची हरकत नव्हती, त्याच्यामुळे रिक्षा चालकांना शिस्त लागू शकते. अशी जर बेशिस्त झाला तर पंधराशे रुपये भरेल, त्याच्यामध्ये युनियन काही तुम्हाला क्रॉस करणार नाही किंवा युनियनचे नाकार नाहीये. तर या रिक्षा चालकांना शिस्त लावायची तर दहा हजार रुपये कशाला पाहिजे? पंधराशे रुपयात पण शिस्त लागू शकते. याच्या आधी पोलिसांनी त्याचं इम्प्लिमेंटेशन अंमलबजावणी केली नाही आणि अचानक झालेलं आहे. हा रिक्षावाल्यांवर आकस आहे, हा रिक्षावाल्यांवर राग आहे. कोणीतरी मोठ्या पदाधिकाऱ्याने, पोलिसांच्या मोठ्या पदाधिकाऱ्यांनी ऑर्डर दिलेली आहे, कारण त्यांच्याकडे आता जी आर पण नाहीये, तर गव्हर्नमेंटची ऑर्डर नाही का परिवहन विभागाकडनं आदेश आलेला नाहीये, त्याच्यामुळे त्यांची पण गोची झालेली आहे.
तर तुम्ही भाडेवाढ संदर्भात त्यांनी चर्चा केली, मग भाडेवाढ होणार?
भाडेवाढ ते म्हणाले ते माझ्या अखत्यारीत नाही आहे, ते तर प्रादेशिक परिवहन अधिकारी जे प्राधिकरण असतं परिवहन अधिकाऱ्यांचं, त्यांच्या हातात असतं भाडेवाढ. परंतु मला हे सांगायचं आहे की कल्याणला आता सुद्धा भाडेवाढ झालेली आहे, तर जिथे जिथे आहे, जिथे जिथे जमेल तिथे तिथे आपण पण भाडेवाढ करू आणि सोमवारच्या नंतर आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, आंदोलन नक्की करू आम्ही.
तर चौथं सीट नाही बसलो तर काय परिणाम होणार?
परिणाम रिक्षा चालकाचं पोट भरणार नाही ना, आधीच कमी पैसे घेतो आम्ही, चौथा सीट घेतल्यावर त्याचं कसं कसं पोट भरतं.
परमिट जास्त सोडल्यानंतर हे कंडिशन
परमिटचं परमिट बंद करण्यापासून एकोणावीसशे किती रे दोन हजार
दोन हजार पंधरा पासून आम्ही निवेदन दिले.
नाही दोन हजार पंधरा नाही, ते एकनाथ शिंदे साहेब आले होते ते
हा दोन हजार एकोणीसला इलेक्शनच्या टायमाला.
दोन हजार एकोणीस ला इलेक्शन, दोन हजार अठरा ला इलेक्शनच्या टायमाला जे एकनाथ शिंदे साहेब आले होते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही परमिट बंद करून करू म्हणून, पण ते आज विसरले त्यांचं आश्वासन.
तुम्ही अनेक परमिट शासकीय अधिकाऱ्यांच्या नावावर आहे, त्यांची रिक्षा दुसरे चालवतात, त्या संदर्भात तुम्ही मुद्दा उपस्थित केला त्या का?
हो केला हो मुद्दा उपस्थित. आज सुद्धा या शहरामध्ये शासकीय अधिकारी, निमशासकीय अधिकारी म्हणजे नगरपालिकेचे किंवा नगर परिषदेचे नोकर वगैरे आणि मोठे मोठे व्यापारी यांचे सुद्धा परमिट चालू आहेत. परमिट कंडिशन मध्ये असं सुद्धा आहे का यांना परमिट मिळू नये, मग त्यांना परमिट मिळालं कसं? आणि मिळालं तर यांनी ती चौकशी करायच्या ऐवजी रिक्षावाल्यांवरच का दंड हा दहा हजार लावला? रिक्षावालेच परमिटवर उल्लंघन कसं करतो? हे लोक करत नाही का? तिकडे त्यांनी चौकशी करायला हवी किंवा एक एक परमिटचं विश्लेषण करून ज्याला पाहिजे त्यालाच परमिट द्यायला पाहिजे. सुशिक्षित बेरोजगाराला परमिट आहे.
ओके.